नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल BK M P स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात निघालेली आहे वसई विरार शहर महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागची. मित्रांनो, तर संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ही संपूर्ण तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तेथे तुम्हाला संपूर्ण पी डी एफ भेटेल. तर संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. पहा, वसई विरार शहर महानगरपालिका. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती विविध पदांसाठी निघालेली आहे. तर राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान N U H M व पंधरावा वित्त आयोगांतर्गत ठोक मानधनावरील तत् रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबत. तर मित्रांनो, ही पदे जी आहे ती कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, याची जी कंत्राटी पद्धतीने अकरा महिने एकोणतीस दिवस कालावधीसाठी ही पदे भरली जाणार आहेत. तर पहा, यामध्ये वैद्यकीय अधिकारी, बालरोगतज्ञ, साथरोगतज्ञ, एम बी बी एस, पूर्णवेळ अर्धवेळ या संवर्गातील उमेदवारांच्या थेट मुलाखती होतील मित्रांनो. कधी तर दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत वसई विरार शहर महानगरपालिका मुख्य कार्यालय, सामान्य परिषद कक्ष, ए विंग, तर सातवा मजला, यशवंतनगर, विरार, तर येथे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत घेण्यार घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याची डेटही दिलेली आहे आणि टायमिंगही दिलेलं आहे. तर या पदांसाठी मित्रांनो थेट मुलाखत होईल. तर पहा, तसेच वैद्यकीय अधिकारी, B A M S, staff nurse, G N M, स्त्री पुरुष, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ व बहुउद्देशीय आरोग्य सेवक पुरुष या संवर्गातील पदांच्या थेट मुलाखत न घेता गुणांकन गुणांकन म्हणजेच मित्रांनो मेरिट पद्धतीने पदभरतीची प्रक्रिया करण्यात येईल. तरी संबंधित पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता व पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज व आवश्यक त्या गुणपत्रके व प्रमाणपत्राच्या मूळ प्रती व स्वाक्षांकित सत्यप्रतींसह दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत, म्हणजे मित्रांनो सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत वसई विरार शहर महानगरपालिका मुख्य कार्यालय, तळमजला, यशवंतनगर, विरार पश्चिम तर येथे प्रत्यक्षात म्हणजेच बाय हँड किंवा टपालाने कुरिअरने सादर करण्यात यावेत. तर मित्रांनो, दिलेल्या मुदतीनंतर प्राप्त होणाऱ्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. तर टपालाने कुरिअरने सादर करण्यात आलेले अर्ज विहित कालावधीत या कार्यालया कार्यालयात पोहोचतील याची दक्षता घ्यावी. तर उशिरा व अपूर्ण प्र प्राप्त अर्जांची दखल घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी. तर पहा मित्रांनो, कोणकोणते जे पदे आहेत त्याची शैक्षणिक अर्हता, किती जागा आहेत, तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि मित्रांनो, याचा जो अर्जाचा नमुना आहे तोही तुम्हाला दा दाखवणार आहे. तर पहा मित्रांनो, पदाचे नाव बालरोगतज्ञ, तर यासाठी एक जागा आहे. तर यासाठी शैक्षणिक अर्हता एम डी लागेल. तर वयोमर्यादा यासाठी उच्च वयोमर्यादा सत्तर आहे.
तर याची मासिक एकत्रित मानधन पंच्याहत्तर हजार रुपये असेल. तर साथ रोगतज्ञ यासाठी ही एक जागा आहे. तर याची एनी मेडिकल ग्रॅज्युएट लागेल यासाठी. तर उच्च वयोमर्यादा सत्तर वर्ष असेल. तर मित्रांनो, याची पेमेंट जी आहे ती पस्तीस हजार असेल. तर पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस, तर यासाठी मित्रांनो तेरा जागा आहेत आणि यासाठी शैक्षणिक अर्हता M B B S with M C I registration, M M C registration मित्रांनो यासाठी लागेल. तर यासाठी सत्तर वर्ष वयोमर्यादा आहे उच्चतम. तर यासाठी पेमेंट ही पंच्याहत्तर हजार रुपये असेल. तर मित्रांनो, नेक्स्ट जे चौथं जे पद आहे अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस, तर यासाठी मित्रांनो बिंदू नामावली लागू नाही. तर यासाठी वीस जागा आहेत आणि यासाठी मित्रांनो ही M B B S with M C I registration, M M C registration ही शैक्षणिक अर्हता लागेल. तर उच्चतम वयोमर्यादा सत्तर मित्रांनो, पेमेंट तीस हजार. तर वैद्यकीय अधिकाऱ्याचंही मित्रांनो इथे वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस पंधरा वित्त आयोग यासाठी सदोतीस जागा आहेत आणि मित्रांनो यासाठी पेमेंट साठ हजार असेल. तर एम बी बी एस उमेदवार न मिळाल्यास बी एम एस तात्पुरती नियुक्ती करण्यात येईल. तर पहा, तक्ता ब मधले जे पदे आहेत तर यामध्ये पदाचे नाव मित्रांनो staff nurse G N M स्त्री यासाठी आठ जागा आहेत आणि शैक्षणिक अर्हता यासाठी G N M, B S C nursing, Maharashtra nursing कौन्सिलची नोंदणी आवश्यक असेल यासाठी. तर वयोमर्यादा खुला मित्रांनो अडतीस वर्ष, राखीव त्रेचाळीस वर्ष. तर यासाठी पेमेंट आहे चौतीस हजार आठशे रुपये. तर स्टाफ नर्स पुरुष यासाठी मित्रांनो एक जागा आहे. तर यासाठी शैक्षणिक अर्हता G N M, B S C nursing, Maharashtra nursing कौन्सिलची नोंदणी आवश्यक. तर यासाठी मित्रांनो अडतीस वर्ष खुला आणि राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा असेल. तर यासाठी पेमेंट चौतीस हजार आठशे असेल. तर नंतरचं जे पद आहे औषध निर्माता यासाठी एक जागा आहे आणि मित्रांनो यासाठी D pharmacy, B pharmacy with M P C registration लागेल. तर यासाठी मित्रांनो तीच मित्रांनो वयोमर्यादा आहे आणि वीस हजार आठशे पेमेंट असेल. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ एन यू एच एम तर यासाठी तीन जागा आहेत आणि यासाठी B S C with D M L T लागेल. तर यासाठी मित्रांनो तीच वयोमर्यादा आहे आणि याची पेमेंट आहे अठरा हजार सातशे. नंतरचं जे पद आहे बहुउद्देशीय आरोग्य सेवक पुरुष पंधरा वित्त आयोग यासाठी पंचवीस जागा आहेत तब्बल मित्रांनो आणि यासाठी अठरा हजार पेमेंट आहे. तर मित्रांनो वयोमर्यादा तीच असेल. तर यासाठी शैक्षणिक अर्हता पहा, बारावी सायन्स शाखेची उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो paramedical basic training course or sanitary inspector course उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर बहुउद्देशीय आरोग्य सेवक एम पी डब्ल्यू या कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. तर मित्रांनो पहा, इथे नंतर जे आहे राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत वसई विरार शहर महानगरपालिकेकरिता रिक्त पदांच्या कंत्राटी पदभरतीच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचनानुसार राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आरा आराखड्यानुसार मंजूर पदापैकी रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरात वसई विरार शहर. तर मित्रांनो ही इथे संकेतस्थळ दिलेलं आहे. तर पहा, इथे मित्रांनो वयोमर्यादाबद्दल इथे माहिती दिलेली आहे. तर अर्ज भरण्याबाबत सूचना आहेत इथे.
तर उमेदवारांनी स्वतःचेच पूर्ण नाव माध्यमिक शाळा प्रमाणपत्राचे अचूकपणे नोंदवावे. अर्जासोबत माध्यमिक शाळा परीक्षा प्रमाणपत्राची प्रत जोडावी. तर मित्रांनो, अर्ज करीत असणारे अर्ज वि जर अर्जदार विवाहित असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र तसेच नाव बदल असल्यास राजपत्र म्हणजेच गॅझेट अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, चांगल्या जागा आहेत. एकशे दहा मित्रांनो जागांसाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर नक्की तुम्ही फॉर्म भरा. अनुभवाबद्दल इथे माहिती दिलेली आहे. कुटुंबाचे प्रमाणपत्र, निवड प्रक्रिया कशी होईल तर तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, इथे थेट मुलाखत जी आहे ते अशी अतिविशेषज्ञ विशेषज्ञ विशे वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस ही पदे थेट मुलाखती मुलाखती घेऊन भरण्याकरिता खालील गुणांकन पद्धतीचा अवलंब करण्यात येईल. तर मित्रांनो, ही पद्धत अवलंबली जाणार आहे. तर गुणांकन पद्धतीची मित्रांनो उपरोक्त थेट मुलाखतीमधील पदाव्यतिरिक्त इतर सर्व पदाकरिता गुणांकन पद्धतीनुसार निवड प्रक्रिया खालीलप्रमाणे राबवावी. तर याचीही मित्रांनो येथे माहिती दिलेली आहे. तर सर्वसाधारण सूचना येथे दिलेल्या आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, या शैक्षणिक अर्हतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की फॉर्म भरा. जे आपण मित्रांनो महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण क्लिअर करण्या केलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.